नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती मंगळवेढा सोलापूर जिल्ह्यातील मित्रांनो या ठिकाणी आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर शंभर सरसंद्राई तेराशे पन्नास, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक चौदा हजार आठशे आठ क्विंटल, जाते लाल या ठिकाणी कमीत कमी शंभर सरसंद्राई अकराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.